नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणीचं टेन्शन आता खूप जास्त वाढलेलं आहे, कारण लाडक्या बहिणीसाठी एक वाईट बातमी समोर आलेली आहे. राज्यातील जवळपास पाच लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलेलं आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया हँडलवर पोस्ट करून सांगितली आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत की कोणाकोणाचा अर्ज या योजनेतून बाद केलेला आहे आणि तुमचाही अर्ज बाद केला नाही ना, हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजेच आपल्यालाही कळेल की या योजनेसाठी कोण पात्र आहे आणि कोणाचा अर्ज रद्द केलेला आहे ते. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आपल्या सोशल मीडिया हँडलवर एक पोस्ट केलेली आहे. त्यात त्यांनी काय सांगितलेलं आहे हे आपण पाहूयात. इथे बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आदिती तटकरे ट्वेंटी अवर्स अगो, म्हणजे वीस तासापूर्वी त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजे जवळपास अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ते तीन जुलै दोन हजार चोवीसपर्यंत निर्गमित करण्यात आलेल्या शासन नियमानुसार, म्हणजे जे सरकारचे काही नियम होते त्याच्यामध्ये ज्या महिला बसत नाहीत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहे. आणि ते खाली लिहिलेलं आहे की अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. म्हणजे खाली त्यांनी दाखवलेलं आहे की कोणकोणत्या महिला अशा आहेत आणि त्यांना या योजनेतून का वगळण्यात आलेले आहे, त्यांचं विवरण त्यांनी खाली केलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, पहिलं दिल कारण दिलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार, म्हणजेच ज्या महिला लाडकी बहीण योजनेसोबत सरकारच्या इतर दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत होत्या त्यांना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहे. म्हणजे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसोबत दुसऱ्या कोणत्याही योजनेचे पैसे तुम्हाला येत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. अशा दोन लाख तीस हजार महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तर दोन नंबरला त्यांनी सांगितलेलं आहे की वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार, म्हणजे ज्या महिलांचं वय हे पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. आणि अशा जवळपास एक लाख दहा महिला आहेत ज्यांचा अर्ज या योजनेतून बाद केलेला आहे. तिसरं आहे कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, म्हणजेच आता इथे तुम्ही बघू शकता, जर तुमच्या कुटुंबामध्ये चारचाकी गाडी आहे मग ती तुमच्या नावावर असू शकते, तुमच्या मुलाच्या किंवा तुमच्या पतीच्या नावावर असू शकते, तरीही तुमचं नाव या लाडकी बहीण योजनेमधून तुमचं सुद्धा नाव वगळण्यात येणार आहे. आणि खाली लिहिलं आहे की नमो शक्ती योजनेचे लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार, म्हणजे जवळपास ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि नमो शक्ती योजना अशा दोन्ही म योजनांचे पैसे येत होते त्यांचं सुद्धा नाव माझ्या माझी लाडकी बहीण योजनेतून कमी केलेला आहे आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणार आहे. म्हणजे बऱ्याचशा महिलांनी स्वतःहून आपला अर्ज मागे घेतलेला आहे. अशा दोन्ही मिळून जवळपास एक लाख साठ हजार महिला जे आहेत त्यांनी आपलं नाव मागे घेतलेलं आहे आणि त्यांचा अर्ज जो आहे तो बाद झालेला आहे. अशा टोटल एकूण अपात्र महिला आहेत त्या पाच लाख आहेत. म्हणजेच जवळपास राज्यातल्या पाच लाख महिलांचा फॉर्म जो आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून बाद झालेला आहे. आता खाली त्यांनी लिहिलेलं आहे की सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. म्हणजे जर तुमचा फॉर्म बाद नसेल झाला तर तुम्हाला सरकार हे पैसे देणार आहे. पण ज्या महिलांचा फॉर्म जो बाद झालेला आहे म्हणजे जवळपास पाच लाख महिलांना आता पैसे सरकार इथून पुढे देणार नाही आणि आतापर्यंत जर त्यांना पैसे दिले असतील तर ते पैसे माघारी घेणार का याची अजून कोणतीही सरकारने बातमी दिलेली नाही. त्याच्यामुळे आपण त्याच्यावर आपल्याला अजून काही माहीत नाही, पण जशी त्याच्याबद्दल अपडेट येईल ते आपण तुम्हा सर्वांना सांगणारच आहे. आता यांनी ते सांगितलं नाही की ज्या महिलांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो त्यांचा फॉर्म बाद केला आहे की नाही हे सांगितलं नाही. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांचा मेसेज आला आहे की पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो परंतु जानेवारीचा हप्ता अजूनही मिळालेला नाही, म्हणजेच त्यांचा सुद्धा फॉर्म बाद होण्याची शक्यता आहे. पण तसं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी यांनी या ट्विटमध्ये काही सांगितलं नाही. याच्यामुळे आपल्याला जानेवारीच्या हप्त्याची फेब्रुवारीमध्ये वाट पाहावी लागणार आहे. परंतु जर तुम्हाला फेब्रुवारीचा पण हप्ता आला नाही, म्हणजेच कोणाला पी एम किसान योजनेचे पैसे येतात त्यांना लाडकी बहीण योजनेचे पण पैसे येतात, पण आता त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाहीत तर त्यांना फेब्रुवारीमध्ये हप्ता आला नाही तर त्यांना सुद्धा या योजनेतून बाद केलं जाणार आहे असं आपल्याला समजावं लागेल. आणि तुम्हाला जानेवारीचे पैसे मिळाले की नाही हे कमेंट करून सांगायचं आहे आणि फेब्रुवारीचे सुद्धा पैसे मिळाले आहेत की नाही हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर तुमच्या घरी चारचाकी गाडी आहे किंवा नाही, किंवा तुम्ही सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेता की नाही, या सगळ्या गोष्टी कमेंट करून सांगायच्या, म्हणजे आपल्यालाही समजेल की अशा किती महिला आहेत ज्यांना या योजनेचा लाभ घेत नाही आणि त्यांच्याकडे चारचाकी गाडी नाही तरी त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अजूनही पैसे मिळालेले नाहीत. त्याच्यामुळे सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतात. धन्यवाद.